मेळाव्याला उपस्थित असलेले माझे मार्गदर्शक आदरणीय सुंदरराव दादा दरेकर, जिल्हाध्यक्ष राजेश्वरआबा चव्हाण, रमेशरावजी आडसकर, राजाभाऊ मुंडे, जयसिंग भैया, जयदत्तांना नरोडे, अमोलजी जगताप, नितीन शिंगारे, महादेवराव तोंडे, सुनील शिंगारे, रामप्रभू साळुंके, ज्ञानेश्वर होरमाळे, उमाकांत सोळंके, आमचे <clears throat> माजी नगराध्यक्ष लक्ष्मणरावजी शिरसाट, माजी सभापती हनुमंत बाप्पा नागरगोजे, ज्येष्ठ नेते आदरणीय बाबुरावजी शिंगारे, अशोक नाना जाधव, आज या ठिकाणी उपस्थित असलेले साहेबराव शिंगारे, अर्जुनराव तिडके, परमेश्वरजी तिडके, दिलीपरी बडे, सुधीर शिंगारे, शाकीर सर, सय्यद दारुण सर, आवेज कुरेशी, यशवंतजी गायके, सुदाम बडे, संदीपान तोंडे, बाबासाहेब बडे, चंद्रकांत भांगे, कल्याणराव आबूस, प्रकाशदादा कोकाटे, ईश्वरजी मुंडे, रविकांत राठोड, कांता पाटील, शेख फसीभाई, गफ्फारभाई, बाळासाहेब जाधव, सुदर्शन अण्णा सोळंके, दामोदरजी मुंडे, सय्यद रजा, सर्व व्यासपीठावरील आणि समोर बसलेले मान्यवर, या ठिकाणी ज्यांनी नुकताच आपल्या आर पी आयचे धोंडीरामजी शिरसट आपल्या पक्षात प्रवेश केला आहे ते बालाभाऊ जाधव, शेख गफारभाई, सोखाराम गायसमुद्रे, प्रभाकररावजी चव्हाण, अवेजभाई कुरेशी, यशवंतजी गायके, गणेश पुजारी, त्यांचं मी राष्ट्रवादी पक्षामध्ये प्रवेश केल्याबद्दल त्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि त्यांचं स्वागतही करतो. बंधूंनो, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला आपल्याला सामोरं जायचंय आणि या निवडणुका, जसं अनेक वक्त्यांनी सांगितलं की कार्यकर्त्यांचा मान सन्मान करणारे या निवडणुकी कुठेतरी जनतेची प्रश्न सोडवण्याची ताकद कार्यकर्त्यामध्ये निर्माण व्हावी याच्यासाठी पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि नगरपालिकेच्या निवडणुका होतात. आणि ह्याच्यातून काम करून अशा अनेक महाराष्ट्रामध्ये उदाहरणं आहेत.
स्वर्गीय विलासरावजी देशमुख बाबळगावचे सरपंच म्हणून त्यांनी कारकिर्दीला सुरुवात केली, पंचायत समितीचं उपसभापती म्हणून काम केलं आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री पदापर्यंत ते कार्यकर्ता गेला. आर आर पाटील सुद्धा सुरुवातीला जिल्हा परिषद मधून सदस्य झाले आणि महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्यामध्ये पदापर्यंत त्यांची वाटचाल झाली. आणि म्हणून कार्यकर्त्याच्या दृष्टीने राजकारणात मोठं होण्याची संधी ही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या माध्यमातून मिळत असते. आणि म्हणून मला आपल्या सर्व कार्यकर्त्यांना आग्रहाची विनंती करायची आहे की जसं आम्ही व्यासपीठावर सर्व नेते एकत्रित आलेलो आहोत, तसं सर्व कार्यकर्त्यांनी, मग ते राजाभाऊ अण्णाचे कार्यकर्ते असतील, रमेशराव आड जे आडसकर साहेबांचे कार्यकर्ते असतील, माझे कार्यकर्ते असतील, आता गाव पातळीवर या सर्व कार्यकर्त्यांनी एकजूट करून या निवडणुकीमध्ये काम करायचं. नगरपालिकेमध्ये सुद्धा सर्वांची एकजूट होणं महत्वाचं आहे. आज धारूर शहराच्या दृष्टीनं स्वातंत्र्य मिळालं तसं या गावामध्ये पाण्याची टंचाई आहे. आमच्या माता भगिनी यांच्या दृष्टीनं संसार करताना पाण्याची गरज आहे, परंतु पाणी मात्र मिळत नाही, ही वस्तुस्थिती आहे. पहिल्यांदा दोन हजार चौदाला अजितदादा या ठिकाणी आले असताना मी त्यांना हा प्रश्न सांगितला. त्यांनी एकोणीस कोटी रुपयाची नळ योजना मंजूर केली, परंतु दोन हजार चौदाला मंजूर झालेली पाणी पुरवठा योजना या नगरपालिकेतल्या गचाळ राजकारणाने मागं पडली आणि ती अपूर्ण राहिली.
लाईव्ह केलं, लाईव्ह केलं,
म्हणून आता नव्यानं
व्हिडिओ लाईव्हच लाईव्ह केलं मग खराब दिसायला होते, दिसायला दिसायला थोडं ब्लर दिसायला.
पासष्ट कोटी रुपयाची पाणी पुरवठा योजना आपण मंजूर केलेली आहे, त्याचं काम चालू आहे.
करू का मग? गरज नाही.
आनंदाची बातमी आहे की आज सकाळी दहा वाजून दहा मिनिटांनी टाकीमध्ये पाणी पडायला सुरुवात झाली.
विश्वास का तोडायचा वीस लोकांचा.
म्हणजे आता पुढच्या दोन तीन महिन्यामध्ये धारूर शहराचा पाणी पुरवठ्याचा प्रश्न हा निकाली निघणार. कायमस्वरूपी धारूर वासियांना दररोज फिल्टर केलेलं स्वच्छ पाणी मिळण्याची सोय या नगरपालिकेच्या या पाणी पुरवठा योजनेच्या माध्यमातून होणार आहे. आणि आता आडवाडवी करायला कुणी नगरपालिकेमध्ये नाही, ही आनंदाची गोष्ट आहे. प्रशासकाचं राज्य आहे, त्याच्यामुळं या योजनेला आमदार म्हणून मला गती देता आली, ही सुद्धा वस्तुस्थिती या ठिकाणी सांगायला काही हरकत नाही. आणि या नळ नळ योजनेचं दुसरं वैशिष्ट्य मी सांगतो की या योजनेसाठी वीज पुरवठा करण्यासाठी सोलारचा जवळजवळ अडीच मेगावॅटचा प्लांट या ठिकाणी नगर या नळ नळ योजनेमध्ये आपण त्याची तरतूद केली. म्हणजे उद्या वीज बिल शून्य येणार आहे. नगरपालिकेला फक्त पाणी पुरवठा योजना चालवायची एवढंच काम ठेवलेलं आहे. विजेच्या बिलाच्या थकबाकी अभावी भविष्य काळात या नगरपालिकेची नळ योजना थांबणार नाही, अशी तरतूद आपण याच्यामध्ये केली. मागच्या दोन तीन वर्षामध्ये या शहरामध्ये जवळजवळ पंचवीस कोटी रुपयाचे रस्त्याचे आणि नाल्याची कामं झाली. मतदान किती पडलं याचा विचार न करता धारूर तालुक्यातल्या सर्वसामान्य माणसाचे प्रश्न काय, तिथल्या व्यापाऱ्याच्या काय समस्या आहेत हे लक्षात घेऊन या ठिकाणी या रस्त्याच्या कामाला आपण प्राधान्य दिलेलं आहे. आणि मला आपल्याला सांगायचंय की निश्चितपणानं पुढं सुद्धा सर्व डीपी रोड या नगरपालिकेतले आणि नाल्या याच्यासाठी शंभर कोटी रुपयाचा प्रस्ताव मंत्रालयात आपण पाठवलेला आहे नगरोत्थान योजनेच्या माध्यमातून. आणि ही योजना जर मंजूर झाली तर निश्चितपणानं या शहराचं रूप पालटणार आहे. एक स्मार्ट सिटी, ज्या ठिकाणी पाणी पुरवठा आहे, ज्या ठिकाणी रहदारीसाठी चांगले रस्ते आहेत, लाईटची व्यवस्था आहे, अशा पद्धतीनं या शहराचा विकास करण्याचं आमचं स्वप्न आहे. आणि हे स्वप्न जर सा-, साकार करायचं असेल तर राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता नगरपालिकेमध्ये येणं, आणि मी पुढचे चार वर्ष अजून आमदार आहे, त्याच्यामुळं या चार वर्षाच्या काळात या शहराचा सर्वांगीण विकास करणं, एक सुंदर आणि स्वच्छ शहर म्हणून धारूरचं रूप पालटणं, हे काम करणं निश्चितपणानं शक्य होणार आहे. दुसरं, या ठिकाणी या तालुक्याचं वैभव असणारा आपला किल्ला, प्राचीन किल्ला, त्याच्यासाठी जवळजवळ त्याचं पुनर्जीवन व्हावं, त्याची पुनर् चांगल्या पद्धतीने उभारणी व्हावी याच्यासाठी जवळजवळ चाळीस कोटी रुपयाचा प्रस्ताव आपण शासनाकडे पाठवलेला आहे. त्यातला बारा कोटी रुपयाचा निधी आता एक पंधरा दिवसामध्ये आपल्याला मिळणार आहे. पहिल्या टप्प्याचं काम सुरू होणार आहे. चाळीस कोटी काही एका वर्षात खर्च होणार नाही, म्हणून टप्प्याटप्प्याने दरवर्षी दहा ते बारा कोटी म्हणजे पुढच्या चार वर्षाच्या काळात हा किल्ला त्याचं संपूर्ण पुनरुज्जीवन आपण निश्चितपणानं करणार आहोत. धारूर तालुका हा दऱ्याखोऱ्याचा डोंगराचा तालुका आहे. या ठिकाणी निश्चितपणानं भविष्य काळामध्ये अनेक इरिगेशनचे प्रकल्प आपल्याला करायचे.
मागं सरका जरा.
मग त्या अरण म्हणजे अंजनडोहचा तलाव असेल, या ठिकाणी मैन मैनवाडीचा तलाव असेल, किंवा आता जागीरमोहा आणि सोनीमोह्याचा प्रकल्प असेल, कासारीचा प्रकल्प असेल, ती सर्व ग्रामीण भागामध्ये पाणी शेतकऱ्याला मिळावं म्हणून प्रकल्प आपण प्रस्तावित केलेले आहेत. आणि निश्चितपणानं या प्रकल्पाला सुद्धा भविष्यात मान्यता घेऊन या प्रकल्पाच्या आत्ताच रमेशरावांनी सांगितलं की अनेक ठिकाणी पाण्यामध्ये पुलं वाहून गेलेले आहेत, त्याचा सविस्तर प्रस्ताव आपण शासनाकडे सादर केलेला आहे आणि मला खात्री आहे की पुढच्या सहा महिन्यामध्ये या रस्त्याची कामं आणि पुलाची कामं आपण निश्चितपणानं या ठिकाणी पूर्ण करून घेऊ. मला या निमित्तानं अधिक काही न बोलता आपण सर्वांनी आज मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थिती लावली आणि आमचा उत्साह वाढवला, त्याबद्दल सर्वांनाच इथं उपस्थित असलेल्या प्रत्येकाचं मी मनपूर्वक आभार मानतो. आणि भविष्य काळात, निवडणुकीच्या काळात हीच आपली ताकद ही राष्ट्रवादीच्या पाठीमागे उभा करून नगरपालिका, तिन्ही जिल्हा परिषदेचे गट आणि सहा गण याच्यामध्ये आपण शंभर टक्के यश मिळवण्याचं उद्दिष्ट आपण ठेवलेलं आहे. आपले तर नगरसेवक, नगराध्यक्ष.